नमस्कार. पिढ्यानपिढ्या विश्वास जपणारं, परंपरेची पाचवी पिढी असलेलं पंढरपुरातील भव्य शोरूम नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स. शुद्धता, विश्वास आणि विविधतेचा त्रिवेणी संगम. विनम्र स्टाफ आणि तत्पर सेवा. सर्व दागिने सरकारी नियमांनुसार बी I S मानांकित आणि जीएसटी बिलिंगसह. आमच्याकडील खरेदी केलेल्या दागिन्यांच्या रिप्लेसमेंटवर शून्य घट. रेट आणि मजुरी तर नक्कीच परवडणारी. तुमच्या कल्पनेतून आलेला नक्षीचा अलंकार, तोही अगदी कमी वेळेत तयार, आपल्या एन एन जी ज्वेलर्स मध्येच. नवजीवन नानचंद गांधी ज्वेलर्स, हॉटेल ऐश्वर्या बिल्डिंग, सावरकर पथ, पंढरपूर. फोन सत्तर वीस साठ सदुसष्ट अडुसष्ट.
पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शक, वाचक, हितचिंतक व जाहिरातदार बंधू भगिनींना आज दीपावली नरक चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. आज नरक चतुर्दशी निमित्त पंढरीच्या विठोबा रुक्माईस प्रथा परंपरेप्रमाणे अलंकार परिधान करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत यांनी दिली. श्री विठ्ठलास सोन्याचा मुकुट, नामनिळाचा कौस्तुभमणी, दंडपेट्या जोड मोठा, हिऱ्यांचा कंगन जोड, मोत्यांचा तुरा, मोत्यांची कंठी एक पदरी, मोत्यांची कंठी दोन पदरी, नेकलेस, शिरपेच मोठा दहा लोलक असलेला, मत्स्यजोड, तोडजोड, सूर्यकळ्यांचा हार, सोन्याचे पैंजण जोड, तुळशीची माळ एक पदरी, नक्षी टोप इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहे. श्री रुक्मिणी माते सोने मुकुट, वाक्या जोड, तोडजोड, तनव जोड, चिंचपेटी तांबडी, जवमणी पदक, जवेच्या माळा, लक्ष्मीहार, मोहरांची माळ, पुतळ्यांची माळ, हायकोलसरी, कंबरपट्टा इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहे. तसेच श्री राधिका मातेस नक्षी टोप, ठुशी नवीन, मोत्यांचा कंठा मोठा, पुतळ्यांची माळ व श्री सत्यभामा मातेस सिद्धेश्वर टोप, मोत्यांचा कंठा, ठुशी नवीन, पुतळ्यांची माळ इत्यादी अलंकार परिधान करण्यात आलेले आहेत. श्री विठ्ठल रुक्मिणी मातेचे पारंपरिक अलंकाराच्या वेशातील मनमोहक रूप पाहण्यासाठी व दर्शन घेण्यासाठी भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असल्याचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी सांगितले.